वडजाई रोड अंडरपासच्या दुरवस्थेवर समाजवादी पार्टीचा पाहणी व निवेदन कार्यक्रम. धुळे, वीस जून दोन हजार पंचवीस. धुळे शहरातील वडजाई रोड अंडरपासची अत्यंत दयनीय अवस्था आणि नागरिकांना होत असलेली मोठी गैरसोय लक्षात घेऊन जनहित जनसार्थक समाजवादी पार्टी धुळे शहर यांच्या वतीने पाहणी व निवेदन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमांतर्गत पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी अंडरपासची पाहणी करून प्रत्यक्ष स्थितीचा आढावा घेतला आणि सदभाव टोल प्लाझाचे फील्डिंग अधिकारी श्री फणी यांना निवेदन सुपूर्त करण्यात आले. निवेदनात अंडरपासची त्वरित दुरुस्ती, पाण्याच्या निचऱ्याची सोय आणि नियमित साफसफाई करण्याची मागणी करण्यात आली. यावर अधिकारी यांनी लवकरात लवकर कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. यावेळी शहराध्यक्ष गुड्डूभाई काकर, जमील मंसुरी, अकील अन्सारी, नवीद अन्सारी, अझर खान, तबरेज शेख आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. समाजवादी पार्टीने इशारा दिला आहे की प्रशासनाने वेळेवर योग्य पावले उचलली नाहीत तर तीव्र आंदोलन करण्यात येईल. हा प्रश्न सामान्य जनतेच्या सुरक्षेशी आणि सुविधेशी संबंधित असल्याने त्याकडे दुर्लक्ष केले जाऊ शकत नाही, असेही पक्षाने स्पष्ट केले.
सद्भाव कंपनीच्या देखरेखीत असलेल्या वडजाई रोड उड्डाण पुलाजवळ मोठ्या प्रमाणावर मेन रस्त्यावर खड्डे झालेले आहेत या आणि खड्ड्यात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेले आहे. आज पावसाळा सुरू असता सुरू झाला असताना या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की वाहने पलटण्याच्या स्थितीवर आहे. लोकांना जाण्या येण्यासाठी मोठी अडचण होत आहे. या सद्भाव टोल कंपनी फक्त पैसे वसूल करण्याच्या नादात आहे. या ठिकाणी दुरुस्तीचे काम वारंवार सांगून देखील होत नाहीये. आज आम्ही समाजवादी पार्टीच्या वतीने येथून येऊ- इथे येऊन पाहणी केलेली आहे. इथं वाहनांना आणि जाण्या जाण्या येणाऱ्यांना जो त्रास होत आहे ते आम्ही स्वतः बघितलेले आहे. आम्ही आता सद्भाव टोलच्या अधिकाऱ्यांना भेटायला चाललो आहे आणि त्यांच्याकडून हे काम त्वरित होण्यासाठी आम्ही समाजवादी पार्टीतर्फे योग्य ते आंदोलन करणार आहे.